मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील दिंडीचं जाधव संकुलमध्ये स्वागत. सामाजिक कार्यकर्ते श्री समाधान देवरे व सौ वैशालीताई देवरे यांनी धरला फुगडीचा फेर.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण, गोपाल कृष्ण राधा राधा कृष्ण, गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा कृष्ण, वा पप्पा वा.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.